जय श्रीराम सर्वांना. सोलापूरमध्ये खूप मोठी घटना घडली आहे. सोलापूर ग्रामीणमध्ये श्री स्वामी समर्थांची पावन नगरी मानली जाणारी अक्कलकोट इथे गोरक्षकांना एक माहिती मिळाली की तडवळ येथून सात बोलेरो पिकअप गाडीतून गोवंश तस्करी करून कर्नाटक इथे बकरीदसाठी नेण्यात येणार आहे. तरी सोलापुरातील गोरक्षकांनी सापळा रचला व गाडी पकडली. गाडी नेली पोलीस चौकीला. त्यानंतर गाडी पकडल्याच्या नंतर पी आय सरांनी एफ आय आर वगैरे सगळं केली आणि केल्याच्या नंतर सांगण्यात आले की आम्ही गोवंश गोशाळेला पोहोचू. मागील दोन ते तीन रात्र गो गोरक्षक रात्री जागल्यामुळे त्यांना झोप आली होती आणि कामाचा खूप लोड झालेला, त्यामुळे ते सगळे घरी निघाले आणि काही टीम ही गोवंश उतरून घेण्यासाठी गोशाळेला पोहोचली. तरी गोवंशांची वाट बघत बघत खूप टाइम झाला. पी आय सर म्हणले मी पाठवतोय पाठवतोय. नंतर त्यांना सोलापूर अक्कलकोटातील आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि त्यांचे भाऊ सागर कल्याण शेट्टी यांचा फोन आला. तरी त्या प्रेशरमुळे आणि ते माणसं यांच्या ओळखीचे आहेत याच्यामुळे पी आय सरांनी गाडी सोडली आणि पुढील कारवाई काहीच केली नाही. ते सगळे गोवंश कत्तीला जात होते, आतिक दाटीवाटीने बांधलं होतं, त्यांचं चारा पाण्याची व्यवस्था नव्हतं. तर बीजेपीचे आमदार म्हणून कितपत त्यांना शोभतंय यावरती लक्ष देण्यात यावं. तरी सोलापुरातील गोरक्षकांना माहिती मिळताच ते सर्वजण अक्कलकोटकडे रवाना झाले व तिकडे आंदोलनाला बसले. सोलापूरचे आणि अक्कलकोटचे पोरं मिळून जे आंदोलन केले तर अक्कलकोटच्या स्थानिक पोरांना तिकडच्या पॉलिटिशियन लोकांचा फोन येतो की जर का तुम्ही आता आमच्या विरुद्ध आंदोलनाला बसले तर तुम्हाला सगळ्यांना पुढे भविष्यात खूप त्रास सहन होणार. तर यावरती एवढं विचार करावा की आपण हिंदुत्वासाठी मत दिलं आणि तेच हिंदुत्ववादी आमदार आज इतकं प्रेशर टाकून सच्च्या मनाने काम करणाऱ्या गोरक्षकांना व जे जीव आता कापले जातील त्या सर्वांचे भागीदार झाले आहेत. तरी सोलापूरच्या जनतेला इतकीच विनंती आहे, हे मेसेज खूप लांबपर्यंत तुम्ही फॉरवर्ड करावं आणि जेवढे पण गोवंश त्यांनी सोडण्यात आले आहे त्याचं त्यांनी उत्तर द्यावं आणि तेवढे सगळे गोवंश त्यांनी वापस आणून गोशाळेत सोडावे. जय श्रीराम.
आता हे कुठला रस्ता आहे की मागं लागल्यात पोरं, पळवा लागलो इकडं तिकडं गाडी.
हा हा तिथं तिथं त्याच्यामध्ये आता गाडूला कुठं तर आहे वस्तीवर उतरावा तिथं.
रस्त्यावर अहो पण गाडी मागच आहे हो माझ्या. पोरांना काय सांगू त्या?
आमचे जे ते आमचे जनावर आहेत ते मनाचं विकायला घेऊन चालला म्हणत, आमच्या इथे म्हणत औजाल्याचे ते आमच्या इथे जनावर म्हणत.
हा, मग थांबू का डायरेक्ट डायरेक्ट गाडी आहे, त्यांना बोलतो पोरांना मग.
हा, ते आमच्या इथे म्हणायचं तुमच्या तुमच्या वर घ्याच ते. हा, ते आमच्या इथे ते म्हणताना हे करते ते आमचं नाव सांगू नका.
बर बर ठीक आहे, मग सांगतो.